नमस्कार मंडळी, आमच्या कोकणात एक म्हण आहे, वाघ फसलो जाळ्यात केरड्या दाखवता नाळ. याचा अर्थ असा आहे की वाघ जेव्हा जाळीमध्ये किंवा काट्यांमध्ये फसलेला असतो तेव्हा झाडावरची माकडं देखील त्याला लिंग दाखवतात. तशीच परिस्थिती कालच्या दिवसानंतर मला अनुभवायला मिळालेली आहे. काल मी भाऊंवर व्हिडिओ केला, सगळ्यांचे आभार मानणारा व्हिडिओ केला, पण अशी अनेक केरडी या व्हिडिओवर आली आणि त्यांनी जे कॉमेंट सेक्शन आहे तिथे आपली नाळ दाखवायला सुरुवात केली. भाऊंनी कॉमेंट्स बॉक्स ओपन करा, भाऊ आबा हे भाजपचे दलाल पत्रकार आहेत. एकाने तर शोध लावला की भाऊंनी कोट्यावधी रुपये घेतले आणि त्यानंतर हा व्हिडिओ केला. मंडळी, ही सगळी केरडी आहे आणि त्यांना माहिती आहे की आज भाऊ जो वाघ आहे तो जाळ्यात सापडला. पण मित्रांनो, त्यांना ही गोष्ट माहित नाही की भाऊ कधीच जाळ्यात सापडत नाही, उलट भल्या भल्यांना जाळ्यात खेचतात आणि त्यामुळे भाऊंसोबत आर्ग्युमेंट करायला किंवा भाऊंनी मांडलेले मुद्दे कोडायला कोणीही पुढे येत नाही. पण मित्रांनो, मागच्या एक दोन दिवसांपासून म्हणजे कालपासूनच जे शेंडके आहेत, जे दलाल आहेत, जे चमचे आहेत, त्यांना मात्र ही सुवर्ण संधी प्राप्त झालेली आहे. त्यांना असं वाटतंय की आता आपण भाऊंबद्दल काहीही बोलू शकतो, पण त्यांची ही खास शमवायला भाऊंचे समर्थक, भाऊंचे भक्त समर्थ आहेत. मी हा व्हिडिओ मुद्दाम करतोय कारण या केरड्यांना समजलं पाहिजे की त्यांची जात कोणती आहे. ते केरडे आहेत, ते ती माकडं आहेत आणि माकडांनी माकड उड्या माराव्यात तिथपर्यंत ठीक असतं, पण वाघाला समोर यायचं नसतं, नाहीतर वाघ एका फटक्यात त्यांचा फडशा पाडू शकतो. काल श्वेता शालिनी हा हा जो काही प्रकार झाला तो म्हणजे खरं म्हणजे होण्याची गरज नव्हती. त्यांनी नोटीस पाठवली, त्या नोटीसीवर मित्रांनो खरं म्हणजे तिथपर्यंत ते प्रकरण थांबलं असतं तर चाललं असतं, पण श्वेता शालिनी यांनी ती नोटीस सोशल मीडियावर टाकली आणि भाऊ नावाचा वाघ आता जाळ्यात फसला असं प्रत्येकाला वाटायला लागलं.
आपल्याला माहिती आहे की भाऊ मीडियाच्या गैरव्यवहारावर किंवा पत्रकारांच्या बोगसपणावर सातत्याने ताशेरे ओढत असतात आणि त्यावेळेस पत्रकारांना भाऊंच्या विरोधात बोलता येत नाही. आतापर्यंत भाऊंनी अशा दुटप्पी, भ्रष्टाचारी आणि क्रूर अशा पत्र पत्रकारांवर आसूड ओढलेले आहेत आणि त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. आणि त्यामुळे भाऊ कधी जाळ्यात अडकतायत याकडे हे सगळे पत्रकार, मीडिया हाऊसेस अगदी टक लावून बघ बसले होते. श्वेता शालिनी हे प्रकरण पुढे आल्यावर मित्रांनो, सगळ्याच वृत्तवाहिन्यांनी त्याच्या बातम्या केल्या. काय होत्या बातम्या? भाऊ तोरसेकर यांना भाजपची नोटीस. या ठिकाणी भाजपचा कुठेही संबंध नव्हता. फक्त श्वेता शालिनी यांनी भाऊंना नोटीस पाठवली होती, पण कुठे लावलं गेलं त्याचा संदर्भ थेट भाजपशी लावला गेला. या सगळ्या मीडिया हाऊसेसचे किंवा सोकॉल्ड पत्रकारांचे भाजपशी सौख्य नाहीये. ते नेहमी भाजपला पाण्यात बघत असतात आणि अशी बातमी ज्यावेळेस त्यांनी केली त्यावेळेस त्यांचा हेतूही चांगला नव्हता. तो हेतू होता भाऊंमध्ये आणि भाजपमध्ये लावून द्यायचा, किंवा भाऊंचे समर्थक जे भाजपचेही समर्थक आहेत त्यांच्यामध्ये आणि भाजपमध्ये लावून द्यायचं, जेणेकरून विधानसभा निवडणूक जवळ येते, हा धुकव दुखावलेला भाजप समर्थक पुन्हा भाजपच्या बाजूने लढण्यास पुढे येणार नाही. पण भाऊंना ते कळत होतं की हे नेमकं काय आहे आणि त्यामुळे भाऊंनी त्या नोटिसीवर कुठल्याही मीडिया हाऊसेसला प्रतिक्रिया देणं टाळलं. भाऊंनी स्पष्ट सांगितलं की माझ्या हातात नोटीस आलेली नाही, त्यामुळे मी त्याच्याबद्दल बोलणार नाही. तुम्ही संजय राऊतांची प्रतिक्रिया द्या, कारण माहीत नसलेल्या गोष्टीवर केवळ संजय राऊतच बोलू शकतात, आहे की नाही? जोपर्यंत आपल्याला काही कळत नाही किंवा आपण आपल्याला ती नोटीस प्राप्त होत नाही तोपर्यंत बोलायचं नाही.
हे तत्व भाऊंनी शंभर टक्के पाळलं, भाऊंनी शंभर टक्के पाळलं. पण मीडिया हाऊसेसना मात्र आनंदाच्या उखाळ्या फुटल्या होत्या की आता भाऊंची बदनामी करणं सोपं जाणार आहे, भाऊंना कचाट्यात पकडणं सोपं जाणार आहे. आणि तिथेच ते फसले, तिथेच फसले. कारण कालच्या संपूर्ण दिवसामध्ये या मीडिया हाऊसेसने भाऊंना इतकी मोठी प्रसिद्धी दिली की भाऊ हे ज्यांच्यापर्यंत आजपर्यंत पोहोचले नव्हते त्यांच्यापर्यंतही काल भाऊ पोहोचले. इतकंच नाही मित्रांनो, तर भाऊंवर सर्वसामान्यांचं किती प्रेम आहे हेही दिसून आलं. एका पत्रकाराला एवढं प्रेम मिळणं ही फार मोठी गोष्ट आहे. कदाचित महाराष्ट्राच्या इतिहासात अत्रे असतील, त्यानंतर भाऊंना मिळालेलं हे प्रेम असेल. इतक्या मोठ्या प्रमाणात काल फोन आले, सोशल मीडियावर लोक व्यक्त झाली, अनेकांनी आपापल्या परीने या संदर्भात आप भाऊंची बाजू मांडली. हे सगळं दिसल्यावर हे जे केरडे आहेत ना, शेंडके दलाल, हे अस्वस्थ होणं स्वाभाविक आहे. कारण त्यांना कळत होतं की जो आपल्याला सोशल मीडियावर निरुत्तर करतो किंवा ज्याचा आपण वैचारिक दृष्ट्या सामना करू शकत नाही, तो एका दिवसात मोठा झाला. मोठे तर होतेच भाऊ, पण अगदी महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात पोचला आणि त्यामुळे कदाचित त्यांच्या आकांची, त्यांच्या मालकांची लाई लाई झाली असणार आणि त्यासाठी ही केरडी काल माझ्या व्हिडिओवर आली. तिथे भाऊंच्या विरोधात काय काय बोल पचकू लागले. मला वाटतं सुशील किंवा प्रभाकर यांच्याही व्हिडिओवरती गेली असणार. पण यांच्याकडे लक्ष कोण देतं मित्रांनो, आणि का द्यावं? कारण यांचं आयुष्य ही गुलामीगिरी करण्यात गेलेलं आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर यांना आपण काय करतोय हेही माहित नाहीये, त्यांच्यासाठी का वेळ घालवायचा? आज हा व्हिडिओ मी मुद्दाम केला, कारण त्यांना कळलं पाहिजे की ज्यांच्याबद्दल तुम्ही बोलताय ते तुम्हाला कोणतीही किंमत देत नाहीयेत. आणि वाघ जाळ्यात सापडला नाहीये, तो अजूनही बाहेर आहे. त्याच्या एका डरकाळीने जंगल हादरलेलं आहे. आणि उद्या ज्या वेळेस भाऊ दुसरी डरकाळी देतील त्यावेळेस काय होईल हे या केळड्यांना चांगलं माहिती आहे, या केळड्यांना चांगलं माहिती आहे. आणि त्यामुळे ही केळडी अस्वस्थ झालेली आहेत आणि त्या अस्वस्थतेतून हे सगळं बोलतायत. पण मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट की हे का झालं? जर श्वेता शालिनी यांनी ती नोटीस पाठवण्याचं किंवा ते सोशल मीडियावर टाकण्याचं नाटक केलं नसतं तर हे घडलंच नसतं, विरोधकांना मुद्दाच मिळाला नसता. पण शालिनी यांनी तो प्रयत्न केला, अगदी दिसेल असा प्रयत्न केला, पण दुसऱ्या बाजूला भाऊ आहेत आणि त्यांनी विरोधकांच्या हातात कोलीच जाऊ दिलं नाही. हे भाऊंचं मोठेपण, ही भाऊंची पत्रकारिता आहे. आणि ही ज्यांना कळली नाही किंवा कळून पण वळत नसेल त्यांनी पोगो चॅनल बघावा, पोगो चॅनल, कारण नाहीतर माकड उड्या माराव्यात, तेच होऊ शकतं. कारण यांचे मालक हे स्वतःच माकड उड्या मारत असतात आणि त्यामुळे ही केरडी किंचाळणार खिदळणार इतकंच. मंडळी, तुर्तास थांबतो इथे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.